आहे.
नक्की
त्यामुळे तात्काळ लसींचा पुरवठा मिळणं आवश्यक आहे. मुंबईकडे आणि राज्याकडे लसींचा आज.
अर्थात. आणि उदय, आपल्या माध्यमातून जी दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय तीही अत्यंत बोलकी आहेत. फक्त मुंबईच नाही, महाराष्ट्रामधले असे काही लसीकरण केंद्र आहेत जिथे लसीचा तुटवडा जाणवतोय, गर्दी आपल्याला लोकांची बघायला मिळते आणि त्यांना लस नाहीये असं सांगून परत माघारी फिरावं लागतंय. धन्यवाद उदय माहिती दिल्याबद्दल. आता आपण एका अत्यंत महत्त्वाच्या बातमीकडे वळतोय. अकरावी आणि नववीच्या विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण केलं जाणार आहे. नववी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांकरताचा निर्णय राखून ठेवण्यात आलेला होता, आता तोही निर्णय समोर आलेला आहे. नववी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांना उत्तीर्ण केलं जाणार आहे, सरसकट उत्तीर्ण केलं जाणार आहे आणि परीक्षेविना उत्तीर्ण केलं जाणार आहे. अकरावीच्या विद्यार्थ्यांची ही परीक्षा होणार नाहीये. कोरोनाचे रुग्ण वाढत असल्यानं शिक्षण विभागानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यापूर्वी पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचा निर्णय शिक्षण विभागानं घेतला होता. वर्षा गायकवाड यांनी तसं घोषित केलं होतं किंवा स्पष्ट केलं होतं आणि नववी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांचा निर्णय पुढच्या काही दिवसामध्ये होईल असं स्पष्ट करण्यात आलं होतं. तोही निर्णय आता समोर आलेला आहे. परीक्षेविना सरसकट पास केलं जाणार आहे नववी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांना. दहावी आणि बारावीच्या परीक्षा ऑफलाईनच होणार असंही स्पष्ट करण्यात आलंय. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या संपर्कात आहेत. सागर, महत्त्वाची माहिती.
नववी आणि इयत्ता अकरावी च्या विद्यार्थ्यांना आता थेट पहिली ते आठवी प्रमाणे डायरेक्ट सरासरी देऊन पास केलं जाणार आहे. त्यांची परीक्षा होणार नाही आहे, कारण की राज्यामध्ये कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत. अशा परिस्थितीमध्ये नववीतल्या विद्यार्थ्यांना शाळेत बोलवणं आणि अकरावीमधल्या विद्यार्थ्यांना ज्युनियर कॉलेजमध्ये बोलवणं हे योग्य नाही अशी भूमिका आहे. आणि बोर्ड नसल्यामुळे यांना पास करणं सुद्धा उचित असल्याचं शिक्षण विभागाचं म्हणणं आहे. त्यामुळे यांना आता प्रमोट केलं जाणार आहे. मात्र दहावी आणि बारावीच्या बोर्डच्या संदर्भामध्ये पुढच्या दोन दिवसातच राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाईल. पण आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार कदाचित जर कोरोनाचं संकट असंच राहिलं तर मात्र काही पेपर पुढे ढकलले जातील, पण सरसकट परीक्षा कॅन्सल करण्याची मनस्थिती आता शिक्षण विभागाची नाही. त्यामुळे जर कोरोनाचं संकट कायम राहिलं तर काही पेपर जे या दरम्यान कालावधीमध्ये येत आहेत ते फक्त पुढे बदलले जातील आणि त्याचं वेळापत्रक सुद्धा काही दिवसात जाहीर केलं जाईल असं समजतं. सुवर्णा.
नक्की सागर, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. म्हणजे नववी आणि अकरावीचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांच्याकरता आणि दहावी बारावीच्या विद्यार्थी आणि पालकांकरता ही महत्त्वाची माहिती आहे. आता आपण लसीच्या तुटवड्यासंदर्भातल्या बातमीकडे पुन्हा एकदा वळूया. कोल्हापूरमधून बातमी आपण बघणार आहोत. कोल्हापूरमध्ये आतापर्यंत उच्चांकी लसीकरण झालंय असं समजतंय, पण याविषयी थेट माहिती घेऊया, त्याकरता जाऊया आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर थेट कोल्हापुरातून आपल्या सोबत आहेत. संदीप, तू काय माहिती देशील? अनेक भागांमध्ये महाराष्ट्राच्या असं बघायला मिळतंय की लसीचा तुटवडा तुटवडा जाणवायला लागलेला आहे, तर कोल्हापुरातली काय परिस्थिती आहे?
एक तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात सुवर्णा जी कोरोनाची परिस्थिती आहे ती आवाक्यात आहे असं म्हणता येईल. मात्र सांगली आणि सातारा या दोन्ही जिल्ह्यांमध्ये मात्र कोरोनाची परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये लसीकरणाचा तुटवडा जाणवतोय. सुरुवातीला मी आकडेवारी सांगेन, कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या चोवीस तासांमध्ये दोनशे एकतीस फक्त कोरोनाचे रुग्ण सापडलेले आहेत. सांगलीमध्ये मात्र तीनशे अडुसष्ट आणि साताऱ्यामध्ये पाचशे चौदा इतके कोरोनाचे नवीन रुग्ण जे आहेत ते सापडले आहेत. आणि त्याचा परिणाम असा होतो की सगळी जी यंत्रणा आहे ती एकतर त्या त्या कामाला लागली आहे आणि दुसरीकडे लसीकरणाची जी मोहीम आहे त्यामध्ये देखील आता हळूहळू खंड पडायला सुरुवात झाली आहे. सांगलीचा जर विचार केला तर सांगलीमध्ये फक्त आता पंधरा हजार कोविशिल्ड लस प्रशासनाकडे शिल्लक आहेत, कारण सांगलीतल्या सगळ्या तालुक्यांमध्ये कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते. लसीकरणाला वेग येत होता, तो वेग आता काही प्रमाणामध्ये थंडावलेला आहे असं म्हणता येईल आणि साधारणतः एक दोन दिवस पुरेल इतकाच फक्त लसीकरणाचा साठा जो आहे तो सांगली जिल्हा प्रशासनाकडे आहे.
बर
त्यामुळे अजूनही सांगली जिल्ह्याला लसी लसींची गरज आहे असं म्हणता येईल. आणि कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर कोल्हापूर जिल्हा संपूर्ण राज्यामध्ये आतापर्यंत अव्वल ठरले ठरलेला आहे लसीकरणामध्ये. काल दिवसभरामध्ये जवळपास पस्तीस हजार व्यक्तींना लसी ही जी लस आहे कोविशिल्ड लस ही देण्यात आलेली आहे.
हो
दोनशे छप्पन केंद्रांवरही लसीकरण सुरू आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि आतापर्यंत चार लाख सहासष्ट हजार जणांना लस देण्यात आली आहे. त्या त्यामुळेच कदाचित असेल की कोल्हापूरमधली कोरोनाची जी परिस्थिती आहे ती अजूनही आटोक्यात आहे. पण सांगली जिल्ह्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये मात्र ही परिस्थिती गंभीर होत चालली आहे आणि याचा परिणाम असा आहे की अजूनही लस लस ज्या आहेत त्या वाढवण्याची आता गरज आहे.
हो
त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून आता राज्य सरकारकडे मागणी केली जाईल, मात्र या लसीचा पुरवठा जो आहे तो वेळेत होतो का किंवा जितकी मागणी आहे तितका सगळा पुरवठा होतो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. सुवर्णा,
नक्की, जसं तू म्हणाला संदीप की कोरोना संदर्भातली परिस्थिती तशी निदान आटोक्यात आहे किंवा आवाक्यात आहे, आवाक्याबाहेर गेलेली नाही, ही एक थोडी दिलाशाची बाब. पण तू सांगताना म्हणालास की दोनशे छप्पन्न केंद्र जिथं लसीकरण सुरू आहे कोल्हापूर जिल्ह्यात, मग अशी कुठली ओरड किंवा तक्रार अजून तरी ऐकिवात आली आहे का किंवा काही माहिती मिळते का या संदर्भातली की लसीचा तुटवडा या दोनशे छप्पन्न केंद्रांपैकी काही केंद्रांवर जाणवतोय किंवा कुणाला परत जावं लागलंय लस न घेता?
नाही, त्याचं कारण असं आहे की एकतर संपूर्ण राज्यातल्या विदर्भ, मराठवाडा किंवा पुणे, मुंबई या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुवर्ण आपल्याला माहिती आहे की कोरोना रुग्णांची परिस्थिती संख्या जी आहे ती दिवसेंदिवस भरमसाठ अशी वाढत चालली आहे. मात्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती खूप नियंत्रणात आहे. आठ दिवसांपूर्वी फक्त शंभरच्या आत कोरोनाचे पेशंट सापडत होते आणि लसीकरण मात्र जोरदार होत होतं. छत्तीस हजार जणांना एका दिवसात लस लसीकरण केलं जातं, हा फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्येच घडलेला आहे. संपूर्ण राज्याचा जर विचार केला आणि चार लाख सहासष्ट हजार जणांनी आतापर्यंत लस घेतली आहे. त्यामुळे कोरोनाची कोरोना जो उद्भवतोय त्याचं प्रमाण कमी आहे. पण आतापर्यंत ज्या केंद्रांवर म्हणजे दोनशे छप्पन केंद्रांवर जे काही लसीकरण सुरू आहे कुठेही तुटवडा सध्या तरी जाणवलेला नाही. लोकांमध्ये जी भीती होती ती भीती आता पूर्णपणे गेलेली आहे. लोक स्वतःहून येत आहेत, मग त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, पंचेचाळीस वया वयाच्या वरचे नागरिक असतील, सगळीजण लसी लस टोचून घेत आहेत आणि लसीकरणाचा सध्या तरी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुटवडा नाही, मात्र सांगली जिल्ह्यामध्ये तुटवडा आहे असं म्हणता येईल.
नक्की हम्म नक्की नक्की, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल.
सुवर्णा.
कोल्हापूर, सांगली आणि सातारा याच्याविषयी आपल्याला माहिती देत होते आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर. इथे एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.